चॉकलेट फ्रान्स पोर्शन घेतलं. तिथे वेगळ्या वेगळ्या टाईपचे पण होते. याबद्दलची खूप छान हिस्ट्री सुद्धा आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे?
कसे आहात तुम्ही सगळे?
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघत आहात सध्या Germany three sixty travel series.
ज्याच्यामध्ये की आम्ही पूर्ण जर्मनीला चक्कर मारणार आहोत आणि जर्मनीतल्या सोळाही राज्यांना भेट देणार आहोत.
तर तुम्हाला माहितीच आहे, आम्ही आहोत सध्या Hamburg या सिटीमध्ये. तुम्ही अगोदरचे व्हिडिओज बघितले असेल तर Hamburg सिटी एक्सप्लोअर करायसाठी ॲक्च्युली आम्हाला दिवस कमी पडले due to public transportation strike.
Yes,
तर आम्ही खूप साऱ्या गोष्टी एक्सप्लोअर करू नाही शकलो. अगोदरच्या व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी तुम्हाला दाखवल्या त्या मोस्टली आम्ही पायी पायी चालूनच म्हणजे फिरूनच सगळ्या एक्सप्लोअर केल्या.
पायी फिरून केलेले आहे. करेक्ट.
आणि त्यात आम्ही भरपूर फिरलो. रात्री लिटरली आम्ही जेव्हा हॉटेलवर आलो तर फक्त आम्हाला गादीवर पडायची एक वेळ वेळ होती आणि बस दोन मिनिटात झोपून गेलो.
<laughs> आम्ही झोपून गेलो.
कारण जवळपास आम्ही तेरा साडेतेरा किलोमीटर वॉक केला कालच्या दिवशी.
आणि ऍक्च्युली आम्ही फिरलो, पण आणखीन काही महत्वाच्या गोष्टी आहेत की ज्या नाही बघितल्या तर म्हणजे आपण Hamburg बघितलं असं म्हणू नाही शकत.
तर येस, तर त्या पण गोष्टी आहे.
तर
Public Transportation आहे. इथलं आम्हाला एक फूड, एक दोन फूड ट्राय करायचं आहे.
करेक्ट, कारण बस उभान पण तुम्हाला नव्हती दाखवली आम्ही.
त्यासाठी हां त्यासाठी आम्ही आमचा स्टे जो आहे तो एक्सटेंड केला आणि आता आम्ही जस्ट चेकआउट केलं. चेकआउट म्हणजे लिटरली आम्ही जे हॉटेल घेतलं ना काल, ते फक्त आणि फक्त रात्री झोपण्या म्हणजे रात्री
रात्री झोपायपुरतं आम्ही, कारण साडेदहा वगैरे वाजता आम्ही पोहोचलो आणि
साडेदहा वाजता आम्ही आमचं इथनं सामान घेतलं, ज्या ठिकाणी आता आम्ही परत चाललेलो आहे लॉकरमध्ये.
त्याची पण एक वेगळी स्टोरी आहे, ती पण तुम्हाला सांगू.
हां <laughs> पण पहिले आम्ही सामान ठेवून देतो त्या ठिकाणी एका हॉटेलमध्ये, त्यांच्या लॉकरमध्ये, आणि मग नंतर आम्ही निघतो.
राईट.
त्यासोबत तेव्हाच तुम्हाला तो एक्सपिरियन्स पण शेअर करतो. तर चला मग परत एकदा म्हणते, आम्ही व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
तर ॲक्च्युली अशी काहीशी बस आहे, जशी जर्मनीत नॉर्मली असते तशाच टाईपची आहे. इथे लागला आहे आपल्याला एक बोर्ड, जिथनं आपण आपले स्टॉप्स बघू शकतो आणि बाकी सगळी सिटिंग अरेंजमेंट सेम आहे. I guess इथे फक्त या बसमध्ये वायफाय आहे आणि जी की चांगली गोष्ट आहे.
मुलकासारखं.
इव्हन ड्युसलडॉर्फमधल्या पण काही ज्या बसेस आहेत खास ऑफिसेससाठी टायमिंगला चालवल्या जाणाऱ्या, त्यावर वगैरे पण त्यामध्ये पण वायफाय वगैरे आहे. आणि अशा प्रकारचे इथे बस स्टॉप्स आहेत जसे नेहमी जर्मनीत असतात आणि अशी बस आहे.
तर गंमत अशी झाली की तुम्हाला जसं की माहिती आहे, मी प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये पण सांगितलं, इथे पब्लिक ट्रान्सपोर्टेशनचा संप होता, त्याच्यामुळे आम्हाला असं काही खूप फिरता नाही आलं. पहिल्या दिवशी आम्ही अराउंड अठरा किलोमीटर वॉक केला आणि दुसऱ्या दिवशी तेरा किलोमीटर. त्याच्यामुळे दोन्ही दिवसांमध्ये आम्ही खूप जास्ती एक्झॉस्ट होऊन गेलो होतो आणि पाहिजे तितक्या आम्हाला गोष्टी बघता पण नाही आल्या. मग आम्ही आमचा जो स्टे आहे तो एक्सटेंड केला आणि ज्या हॉटेलमध्ये आम्ही होतो ते म्हटले की आमच्याकडल्या रूम्स ऑलरेडी सगळ्या बुक आहे, पण आमचा आणखी एक अपार्टमेंट आहे, तिथे तुम्ही जाऊ शकता. मग आम्ही मिनिएचर वंडरलँड जे आहे ते बघितलं आणि त्यानंतर रात्री साडेदहा पावणे अकराला तिथे पोहोचलो. तिथनं चेकआउट केलं, सामान घेतलं आणि त्यांचं जे दुसरं अपार्टमेंट होतं तिथे चेक इन केलं. तिथे गेलो, तिथे चार रूम होत्या आणि शेअर्ड बाथरूम वगैरे होते दोन.
छान होतं ओव्हरऑल, पण आम्हाला तसंही काय रात्री रात्रभर फक्त झोपायचं होतं, सकाळी आंघोळ बिंघोळ करून तयारी करून निघायचं होतं. तर स्टे खूप छान होता आणि झोप खूप लवकर लागली. तुम्हाला माहिती आहे, असं थकलं असल्यावर लवकर झोप लागते. आणि दुसऱ्या दिवशीचा व्ह्यू खूप सुंदर होता, म्हणजे इमॅजिन करा समरमध्ये हा जास्ती सुंदर दिसेल, अ, सा-, जास्ती सुंदर दिसणार, कारण आम्ही जेव्हा गेलो तेव्हा, अ, थंडी होती, त्यामुळे पानं वगैरे सगळे गळून पडलेले होते झाडांचे वगैरे. आणि त्यानंतर मग आम्ही इथल्या पब्लिक ट्रान्सपोर्टेशनचा पण एक्सपिरियन्स केला, मेट्रो, ट्राम वगैरे ते पण बघितलं. तर, अ, आम्ही जे आमचं सामान होतं त्यांच्या पै-, प्रिव्हियसवाल्या हॉटेलमध्ये जाऊन ठेवून दिलं त्यांच्या लॉकरमध्ये, जेणेकरून आम्ही मस्त व्यवस्थित फिरू शकलो पाहिजे. आणि मग त्यानंतर आम्ही ना इथल्या एका इंडियन स्टोअरमध्ये गेलो होतो. तर, तर बऱ्याच स्टुडंट्सनी आम्हाला हे सांगितलं की आम्ही हांबुर्गमध्ये जातो शॉपिंग करायसाठी, जे नियर बाय सिटीजमध्ये राहतात ते, कारण हांबुर्गमध्ये पोर्ट असल्यामुळे ना खूप जास्ती इम्पोर्ट होतो सगळ्या गोष्टी आणि स्वस्त मिळतात. तरी हांबुर्गमध्ये कोणी राहत असेल त्यांच्यासाठी ही खूप छान माहिती आहे. आणि त्यानंतर आम्ही मेट्रो वगैरेचा एक्सपिरियन्स केला, छान होत्या. आणि मग आलो आम्ही सिटी सेंटर एरियामध्ये.
आता आम्ही पोहोचलो ॲक्च्युली मेन एच बी एफ पासून एकदम पाच सात मिनिटं अंतरावरचं हे एक मार्केट आहे आणि मोस्टली सगळेच शॉपिंग एरिया आहे.
बेसिकली शॉपिंग एरिया आहे हा इथला.
खूप क्राऊडेड आहे. आज वातावरण पण तसं चांगलं आहे. सॅटर्डे सॅटर्डे असल्यामुळे जे लोक म्हणतात ना मला, लोक तुझ्या व्हिडिओमध्ये लोक दिसत नाही, लोक दिसत नाही, तुम्ही बघा खूप लोक आहेत.
सॅटरडे आहे, आता आणखीन लोक निघतील. मी नेहमी म्हणतो की जसं मुंग्या कशा ना आपल्या वारुळातनं निघतात, एकदम निघालं तर खूप येतात, तसं ऍक्च्युली ते थंडीमध्ये लोक दिसत नाही आणि जसं जसं ऊन वाढत जातं खूप लोक बाहेर दिसायला लागतात आणि त्या मुंग्यांमध्ये आम्ही पण आम्ही पण तेव्हाच बाहेर निघतो जास्ती. तर
नाही, आपण हिवाळ्यामध्ये पण बरंच बाहेर निघालो, त्यांना माहिती आहे की आपण हिवाळ्यामध्ये पण सगळं पॅक करून बाहेर निघतो.
हा करेक्ट.
तर आता आम्हाला ना ॲक्च्युली कॉफी घ्यायची आहे. सकाळी चहा कॉफी असं काही मिळालं नाही आम्हाला हॉटेलवर आणि त्याच्यामुळे आता चहा आणि इथे ना फेमस एक ब्रेड आहे फ्रान्स ब्रोशन नावाची, ती आम्ही ट्राय करू, कशी आहे काय आहे बघू ते.
एक मागे ते तुम्हाला सांगू, एक मागे कॅफे दिसलं पण तिथे बसायची अरेंजमेंट नव्हती आणि आम्हाला बसायचीच जागा हवी आहे.
हां,
आज आम्ही उभं राहून नाही खाऊ शकत आता. तर चला एखादा कॅफे शोधतो आणि मग तुमच्याशी बोलतो. तर ही आहे ऍक्च्युली एक बेकरी जिथे आम्ही आलो आहे आणि ते खूप मोठी आहे, तर ऑब्व्हियसली फेमसच आहे. गुगलवर रिव्ह्यू पण चांगले होते. तर चला इथे आपण ट्राय करूया. आणि हीच आहे ऍक्च्युली ती फ्रान्स ब्रोचन. तुम्ही बघू शकता याच्यावर वेगवेगळे टॉपिंग्स आहे खूप साऱ्या व्हरायटीमध्ये आणि सोबत इथे बऱ्याचशा गोष्टी आहे खाण्यासाठी.
तर या ठिकाणी मी आणखी एक गोष्ट ॲड करते की जर्मनीमध्ये ना मोस्टली तुम्हाला सँडविच वगैरे आहे ते सगळं थंडच मिळेल. पण जेव्हा आम्ही या बेकरीमध्ये आलो आणि पास्ता ऑर्डर केला तर पास्ता ना तुम्हाला कस्टमाइज करून मिळते, जसं तुम्हाला पाहिजे तसं मिळतं, टॉपिंग वगैरे किंवा चीज पाहिजे आहे, क्रीम पाहिजे, सगळं, आणि सोबतच गरमागरम मिळते. तर ही खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही बघू शकता आमचा पण पास्ता कसा रेडी होतो आहे इथे.
तर चला आता आमचं घेऊन झालेलं आहे आणि काय काय घेतलं आहे रुपाली दाखवेल.
येस. तर हे आम्ही ॲक्च्युली चॉकलेट फ्रान्स ब्रोशन घेतलं, तिथे वेगळ्या वेगळ्या टाईपचे पण होते. त्यानंतर इथे कॉफी घेतलेली आहे, पास्तासोबत इथे मला ब्रेड मिळालेली आहे आणि हे आहे व्हेज व्हेजिटेरियन पॅटी, एक सँडविच आहे.
तर चला मग आता आम्ही मस्त एन्जॉय करतो <laughs> पटपट.
येस, आमचं ॲक्च्युली ब्रंच झाला आहे, ब्रेकफास्ट प्लस लंच.
हां, येस
तर आता आम्ही पोटभर खाऊन घेऊ आणि मग डायरेक्ट मग आता इथनं जेव्हा आम्ही दुपारनं निघूया सिटीतनं तेव्हाच बघूया काही लागलं तर खायला.
येस. तर आमचा ब्रंच आटोपलेला आहे. <laughs> ब्रेकफास्ट आणि लंच दोन्ही पण झाले. आता आमचं पोट आणि मेन गोष्ट आम्ही पास्ता जो घेतला होता तो पूर्ण पण नाही संपला आमच्याकडनं, तो लिटरली पॅक करून घेतला आता आम्ही.
येस, खूप पोट भरलं आहे. राईट, पॅक करून घेतलं आम्ही.
तर ओव्हरऑल आमचा एक्सपिरियन्स चांगला होता तिथला.
छान होतं, म्हणजे कॅफे चांगलं होतं. प्राईसची जर विचार केला तर जेवढं बाकी सगळ्या कॅफेजमध्ये असतं तेवढीच किंमत होती. म्हणजे असं नाही की मोठं आहे किंवा बसायला खूप जास्ती छान जागा आहे तर बा महाग आहे असं नव्हतं. ओव्हरऑल चांगलं होतं, छान होतं.
आणि ते फ्रान्स ब्रोशन तुम्ही एकदा तरी ट्राय करू शकता, खूप म्हणजे इथे हांबुर्गमध्ये आले तर खरंच छान आहे.
हां, करेक्ट. गोड होतं, म्हणजे आम्ही ॲक्च्युली ऑब्व्हियसली चॉकलेटवाला घेतलं तर ते आणखीन थोडं गोड होतं, पण म्हणजे टेस्ट करण्यासारखं आहे.
गोड होतं. क्लासिक पण घेऊ शकता तुम्ही, क्लासिक प्लेन होतं, त्याच्यामध्ये काहीच टॉपिंग नव्हतं.
हां, करेक्ट. आम्ही जसं स्वीडनमध्ये I guess ती फिका म्हणून तिथे मिळतं, ती पण अशीच सिनामन ब्रेड असते,
फिका म्हणून काहीतरी एक आहे, फिका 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 ॲक्च्युली ब्रेकफास्ट म्हणजे फिकाला ब्रेकफास्ट पण म्हणतात तिथे, पण ते पण तिथली पण एक फेमस अशी सिनेमन ब्रेड होती.
त्याच्यामध्ये ते खातात खूप. हां, तर सेम तशाच टाईपची होती, पण चांगली वाटली म्हणजे ओव्हरऑल.
हां, तर चला आता आपण सिटी हॉल जवळ पोहोचतो आहे आणि सिटी हॉल जवळ पोहोचल्यानंतर तिथल्या सगळ्या गोष्टी आणि सिटी हॉल तिथलं कसं आहे ते दाखवतो. तर आता आपण पोहोचलो आहे सिटी हॉल जवळ. हा मागे तुम्हाला दिसेल राट हाऊस सिटी हॉल. तो जर्मनीतल्या प्रत्येक सिटीमध्ये असतोच. तुम्ही आजूबाजूचा जर एरिया बघाल तर खरंच खूप जास्त आज हॅपनिंग वाईब्स येत आहेत, खूप जास्ती लोकं दिसतात आहे. सॅटर्डे असल्यामुळे खूप छान वाटत आहे इथे, त्याच्यामुळे आम्हाला पण अजून जास्ती एनर्जी येते तुम्हाला सगळ्या गोष्टी शेअर करण्यासाठी. तर हेच हा तर हा जो सिटी हॉल आहे या ठिकाणी या सिटीचा, हांबुर्ग सिटीचा सेनेट, सिटी सेनेट बसतो आणि हे एक गव्हर्नमेंट ऑफिस आहे. याबद्दलची खूप छान हिस्ट्री सुद्धा आहे, ती तुमच्यासोबत आम्ही आता शेअर करणार आहोत.
तर ॲक्च्युली या राट हाऊसच्या आधी हंबूर्ग सिटीमध्ये एक दुसरं राट हाऊस होतं जे वापरलं जायचं कामांसाठी, पण अठराशे बेचाळीस साली त्याला आग लागली आणि ते जळालं, त्याच्यामुळे ते डिस्ट्रॉय झालं कम्प्लिटली.
त्यानंतर अठराशे शहाऐंशी ते अठराशे सत्त्याण्णव साली हे हांबुर्गचे जे राट हाऊस आहे ते परत बनवलं गेलं.
येस,
आणि एकशे तीस वर्षापूर्वी जेव्हा हे बनवलं त्याची टोटल कॉस्ट जी होती, सगळं काम, काम करण्याचा जो खर्च लागला तो होता सातशे करोड रुपये.
खर्च जो लागला, येस, तो जवळपास सातशे करोड रुपये तेव्हाचे एकशे तीस वर्ष आधी. तुम्ही आताची किंमत याची विचार करू शकता.
आणि आम्ही ऐकलं की आतून हे खूप सुंदर आहे, जवळपास पावणे पाचशे रूम्स आहे या, अ, राट हाऊसमध्ये.
खूप सुंदर आहे. करेक्ट. आणि याचा जो हा टॉवर आहे ना, याची हाईट जी आहे ती एकशे बारा मीटर आहे.
एकशे बारा मीटर आहे.
आणि जे हंबूर्ग सिटीतले जे सगळे चर्च आहेत त्या चर्चला युजली असे टॉवर्स असतात, तर ते ज्या हाईटचे आहेत तर त्यामध्ये सुद्धा याचं पण एक काउंटिंग होतं.
एक मिनिट,
तर आता आम्ही आत जातो, पण आमच्या माहितीनुसार आतमध्ये फोटो आणि व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, कारण ऑब्व्हियसली ते गव्हर्नमेंट ऑफिस आहे.
कारण हे गव्हर्नमेंट ऑफिस आहे.
तर चला आता आम्ही आज जातो, आमचा एक्सपिरियन्स कसा आहे मग ते बाहेर आल्यावर तुमच्यासोबत शेअर करतो.
शेअर. तर ॲक्च्युली मी खालून इथे आली इथे फोटो काढायला, कारण भरपूर लोक फोटो काढत होते आणि मग मला पण ते बघून असं वाटत होतं की हा लोकेशन खूप छान आहे. तर तुम्ही बघा, हा एंट्री केल्या केल्या हा एक हॉल आहे आणि इथे ना बाजूला सगळे हिस्ट्रीचे फोटोज, कोणत्या वेळेस काय होतं सगळ्या गोष्टी छान लिहिलेल्या आहे, फोटोज लावलेले आहे. तर हे खूप छान आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की जेव्हा आम्ही बाहेर होतो ना, तर आम्ही असं ऐकलं होतं की इथे व्हिडिओ काढणं असं अलाउड नाही आहे, त्यामुळे आम्ही काही काढली नाही व्हिडिओ वगैरे. पण त्यानंतर लोकं फोटोज काढत होते, व्हिडिओज काढत होते, तर आम्हाला कळलं नाही. मग मी तिथे ना इन्फॉर्मेशन ऑफिस आहे आणि तुम्हाला गायडेड टूरसाठी तिथे तिकीट पण काढू शकता, जेणेकरून तुम्हाला वरचा फ्लोअर वगैरे तिथले इन्फॉर्मेशन देण्याकरिता एक, एक गाईड येईल आणि सगळं एक्सप्लेन करेल. मग मी तिथे जाऊन विचारलं, कारण मला कुठेच असा बोर्ड लागलेला नव्हता दिसला जिथे कॅमेराचा फोटो राहतात आणि त्याला not allowed म्हणून राहतं. इथे बाकीच्या गोष्टींना आहे कुत्रं किंवा बाकीच्या ज्या गोष्टी तुम्ही इथे बघू शकता, याला आहे की ह्या गोष्टी इथे नाही चालत, पण कॅमेऱ्याला कुठेच नव्हतं. मग तरी पण जाऊन विचारलं की बाबा गव्हर्नमेंट ऑफिस आहे, पार्लियामेंट आहे, तर आपण विचारलं पाहिजे, उगीचच काही प्रॉब्लेम नको. तर मग विचारलं, ती म्हणे काहीही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही व्हिडिओ फोटो काढू शकता. तर तसं जसं की तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये, खूप सुंदर वाटत आहे आल्यानंतर इथे आणि खूप सुंदर हॉल आहे, खूप मोठा हॉल आहे, इन्फॉर्मेशन आहे. तर आता जे काही तिथे इन्फॉर्मेशन लावलेली आहे त्यांनी ती थोडीफार आम्ही जाणून घेतो, आमच्या <laughs> ज्ञानामध्ये थोडासा भर घालतो आणि नंतर बाकीच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते.
तर आत्ता आम्ही ॲक्च्युली राट हाऊसमधनं बाहेर आलो आणि बाहेर आल्यावर आमच्या मागे जर बघा ना तुम्ही माझ्या, तर काही असे पी पी किट घातले जे कोरोनाच्या काळात आपल्याला डॉक्टर्स नर्सेस दिसायचे तसे किट घालून लोक इथे उभे होते आणि ते ना एकमेकाला असे पकडून तर रेलगाडी रेलगाडी आपण खेळतो ना तशा टाईपचं ते खेळत होते. तर मग रुपालीने त्यांना विचारलं की नेमकं तुमचं काय चालू होतं, ते म्हणले की ॲक्च्युली आम्ही दोघं जण ग्रुप आहोत, आमचे दोन ग्रुप आहेत आणि मग प्रत्येक ग्रुप दुसऱ्या ग्रुपला एक चॅलेंज देतो. तर आज एका ग्रुपने दुसऱ्या ग्रुपला चॅलेंज दिलं आहे की तुम्ही पी पी किट घालायची आणि ह्या राट हाऊसच्या समोर जाऊन काहीतरी असं रेलगाडी रेलगाडी करायचं आणि मग जर ते त्यांनी केलं तर मग ते त्यांना पॉईंट्स देतील. आणि म्हणजे ते दोन ग्रुपचं असं काहीतरी खेळ आहे, तर इथे काही पण करतात लोक असे.
राट हाऊस खरंच खूप सुंदर होतं, त्याचं आतलं इंटेरियर पण खूप छान होतं. आणि तुम्हाला जर आठवत असेल, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी एका माणसाची गोष्ट सांगितली होती की हांबुर्गमध्ये पाण्याचा दुष्काळ पडल्यामुळे तो माणूस त्यांच्या मुलांसाठी पाणी कसं आणायचा ते सुद्धा इथे पूर्ण हिस्ट्रीमध्ये लावलेलं आहे आणि तेव्हाचे पेपर सुद्धा. तर ही एक खूप छान गोष्ट आहे.
आतापर्यंत आम्ही जितक्या सिटीजमध्ये ट्रॅव्हल केलं आणि तुम्हाला मी नेहमी सांगत असते की तिकीट काढल्यानंतर तिकीटला पंच करावं लागतं, तर Hamburg या सिटीमध्ये आम्हाला बस किंवा ट्राममध्ये ती पंचिंग मशीन नाही दिसली, तर कदाचित ती सिस्टम इथे नसेल.
चला तर मंडळी, आजची व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया आपण Hamburg सिटीच्या पुढच्या भागामध्ये. ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.